डॉक्टर साहेब, आज कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांचं पाचवं पुण्यस्मरण होतं, काय सांगाल नेमकं त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी काय सांगाल?
बापूने जे आदिनाथ कारखान्यासाठी कित्येक वर्ष बिना चप्पलचे कारखाना उभारण्याकरता जे मेहनत घेतली ती फार भयंकर मोठी कौतुकास्पद आहे. आणि तालुक्यासाठी त्यांनी कारखाना व्हावा, शेतकऱ्याचा ऊस जावा, त्यासाठी त्यांची तळमळ फार वर्ष झाली. आम्ही त्यांच्यासोबत होतो पहिल्यापासून. शेअर गोळा गोळा करणे आणि कारखाना उभारण्यासाठी आम्ही भरपूर त्यांना मदत केली आहे. आणि त्यांच्याबरोबरच आम्ही काम केल्यामुळे आम्हाला त्यांचा स्वभाव, त्यांचा हट्टीपणा, काही काही गोष्टीचा जिद्द हे कारखाना उभारण्याकरता फार उपयोगी पडलं. तर त्यातल्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवार साहेबांनी त्यांना बरेच सहकार्य केलं कारखाना उभारण्याकरता. त्यामुळेच हे कारखाना आदिनाथ उभारता आला. आणि तिथून पुढे जी चाल कारखान्याचे व्यवस्थापन होतं ते प्रत्येक सभासदाच्या हाती दिलं त्यांनी सगळ्या.
आता कारखाना त्यांचे सुपुत्र सध्याचे आमदार नारायण आबा पाटील यांच्या हाती आलेला आहे. कारखान्याची खूप दुर्दशा झालेली आहे. काय आबा परत एकदा जसं त्यांच्या पॅनलचं नाव होतं संजीवनी पॅनल, तशा प्रकारचे आता संजीवनी देऊ शकतील का?
आबा तसे प्रयत्नात आहेत बरं का, आर्थिक मदत मिळवण्याच्या दृष्टीनं शासनाकडं कारखान्यासाठी मदत मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे त्यांचा आणि त्यांना निश्चित त्यातनं यश मिळेल. काही अंशी तरी कारखाना कमी का क्रशिंग होईना पण आबा चालू करतील याचा आम्हाला विश्वास आहे.
वकील साहेब, सध्या आज बापूंचं पाचवं पुण्यस्मरण आहे आणि या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त आपण काय सांगाल, जसं की त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची जी प्रेरणा आहे, त्यांचं कार्यकर्तृत्व आहे, याविषयी काय सांगाल?
आज बापूंचं पाचवं पुण्यस्मरण, त्यानिमित्त सर्वप्रथम बापूंना विनम्र अभिवादन. बापूंनी आदिनाथ कारखान्यासाठी मोठं काम केलेलं आहे. आत्ता डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बापूंनी जवळपास 23 वर्ष पायात चप्पल न घालता कारखाना उभारण्यासाठी त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि त्यावेळेस कारखाना खऱ्या अर्थाने उभा राहिलेला आहे. त्यावेळेस त्यांना कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील, पवारसाहेब यांनी त्यांना त्यावेळेस मोठं सहकार्य केलं आणि कारखाना त्यावेळेस उभा राहिला.
करमाळा तालुक्यामध्ये जर काही निवडक नावं काढली तर त्यात सुभाष अण्णाचं नाव असेल, बापूंचं नाव असेल, अशा अनेक म्हणजे जी नावं आहेत ही नावं अग्रेसर आहेत. काय सांगाल यांच्या कारकिर्दीविषयी, त्यांची जी आता युवकांना किंवा तुमच्यासारख्या नेतृत्वाला कशा प्रकारची प्रेरणा मिळते?
आज बापूंनी आपल्या तालुक्याचा विचार करता कारखाना उभा राहिला असं त्यांनी स्वप्न बाळगलं आणि ते हे केलं. तसेच आमचे वडील कैलासवासी सुभाष अण्णा सावंत यांनी गोरगरीब कामगारांसाठी मोठं काम केलं. आज खऱ्या अर्थाने करमाळा तालुक्याला म्हणजे देशभक्त नामदेवराव जगताप असतील, गोविंद बाप्पू असतील, आमचे वडील सुभाष अण्णा सावंत आज तालुक्याला आज आज त्यांना म्हणजे त्यांची खऱ्या अर्थाने आज आठवण होते.
त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळते.
त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आज आम्ही तोच वारसा पुढे आमदार आबा बाप्पूंचा वारसा घेऊन पुढं चालत आहेत. आम्ही अण्णांचा वारसा घेऊन पुढं त्याच पावलावर पाऊल ठेवून कामकाज सामाजिक काम करत आहोत.
आज गोविंद बापू पाटील यांचं पाचवं पुण्यस्मरण आहे, काय सांगाल?
कर्मयोगी गोविंद बापू पाटील हे साधू संतासारखे जगलेले आहेत. त्यांना वास्कर महाराजांचा वारसा असल्यामुळे त्यांनी सतत पांडुरंगाचं वारी ही त्यांच्या आयुष्यात त्यांनी पायवारी केलेली आहेत. बरेचसे आळंदी ते पंढरपूर असे वाऱ्या केलेले आहेत, परत पंढरपूर ते आळंदी असे बी वाऱ्या केलेल्या आहेत. कारण त्यांचा वंशज हा वास्कर महाराजांच्या आशीर्वादाने वाढलेला आहे. त्यामुळं बापू हे साधू संतासारखे जगले आणि करमाळा तालुक्यात जवळजवळ आदिनाथ उभा करण्यासाठी 23 वर्षे पायात चप्पल घातली नाही असे हे त्यागी नेतृत्व होतं. आणि आमचे सुपनर परिवार आणि पाटील परिवारांचे हे संबंध 2-3 पिढ्याचे संबंध आहेत आणि ते असंच पुढं आम्ही चालू ठेवलेलं आहे. कारण बापूंचा आदर्श घेऊनच आम्ही हे कार्य म्हणजे या जीवन जगत आहोत. एवढंच.
गोविंद बापू पाटील यांच्याविषयी काय सांगाल? कारण की तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि समवयस्क असे तुम्ही सर्वजण त्यांच्या कामासोबत दिसताय, काय सांगाल?
गोविंद बापू पाटील म्हणजे तुम्हाला सांगतो, खूप अगदी देवासारखा माणूस. त्यांचं एकच वचन एकदा बोललं की ती परत त्याच्यावर कधी लबाड बोलणे, कुठं काय करणे असं काय त्यांच्याकडनं नव्हतं. एकनिष्ठ माणूस, एकदा शब्द दिला त्या शब्दाला कधीही ती बदल करीत नव्हते बापू.
भाऊ, असंही सांगण्यात येते की बापू खूप हट्टी होते, म्हणजे जर एखादा निर्धार केला तर तो पूर्ण केल्याशिवाय तो हट्ट सोडत नव्हते.
नाही, हट्टी म्हणजे त्यांचा निर्धारच तसा होता की
तो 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 निर्धार केला तर तो पूर्ण केल्याशिवाय तो हट्ट सोडत नव्हते.
अगदी बरोबर. त्यांचा हट्ट जर एकदा त्यांनी पुरा केल्याशिवाय ती ही बसत नव्हती, गप्प बसत नव्हती.
बापूचं सामाजिक कार्य कुठलं?
तर त्यांचं का अपार सामाजिक कार्य, त्यांचं त्या कार्याला जोडच नाही. उदाहरणार्थ कारखाना आहे, कसला आमदार त्यांनी बनवले, त्यांनी त्यांच्याकडे ह्यांचा मुलगाच नाही तर बाकीचे आमदार बनवले ना त्यांनी तालुक्यातनं, खूप मोठं त्यांचं श्रेय संबंध आहे.
बापूचे आणि तुमचे कसे संबंध होते?
नाही, तसं बापू मी जगतापाचा कार्यकर्ता पाहिला. बापू बी त्यांना ती सहकार्य केलेलं होतं ना, जगतापांना खूप सहकार्य केलेलं. मी लहानपणापासून त्यांचाच म्हणजे बापू बरोबरच होतो जास्त दिवस मी, त्याच्यामुळे त्यांचा माझा खूप मोठा लई दिवसाचा प्रदीर्घ अनुभव आला. बापू चेअरमन असताना मी त्यांच्या बोर्डात म्हणजे कारखान्यास त्यांचा सहकारी होतो.
आज बापूचं पाचवं पुण्यस्मरण आहे आणि बापूच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त काय सांगाल? जसं की आता बापूंनी आदिनाथ कारखाना उभा केला, त्या आदिनाथ कारखान्याचे आज आपण व्हाईस चेअरमन आहात, काय सांगाल?
नाही, बापूंबद्दल जर बोलायचं म्हणलं तर बापूंनी आपण सगळ्याला माहितीच करमाळा तालुक्यामध्ये की आदिनाथ साखर कारखाना उभा करण्याच्या वेळेस एक बापूंनी घेतला होता की शब्द की मी चप्पल घालणार नाही, आणि ते खरा करून दाखवलं. ज्यावेळेस साखर निघाली त्यावेळेसच बापूंचा आदर सत्कारण्याने चप्पल त्यांना पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये चप्पल घातली आणि त्यावेळेस साखर निघाली. त्या दृष्टिकोनातून ज्या जुन्या जाणत्या लोकांनी एवढं कष्ट घेतलं आणि आदिनाथ कारखाना उभारणी केली, परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही अडचणीमुळं आणि नियोजन न करण्यामुळं की हा कारखाना सध्या अडचणीतच आहे आणि हा कारखाना अडचणीत असल्यामुळं सर्वसामान्य करमाळा तालुक्यातल्या लोकांची खूप अडचण होते. तर मला असं वाटतं की हा कारखाना चांगल्या दृष्टिकोनातून आणि नियोजनबद्ध हा कारखाना चालू होईल अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तीच आव्हान श्रद्धांजली होईल असं या ठिकाणी मी सांगतो. आणि दुसरं असं बापूंचं कर्तव्य हे खूप मोठं आहे, त्यांचं काम हे खूप मोठं आहे. त्यांनी कुटुंबातील सर्वांना एक चांगल्या पद्धतीचे संस्कार दिले. कुटुंबातील सर्व व्यक्ती त्यांनी शिक्षणासाठी असतील, त्यांनी पैलवानसाठी असतील, या सर्व गोष्टीतून आणि हा जो परिवार त्यांनी सगळा केला आहे, ह्या बापूंचं हे कर्तव्य मोठं असल्यामुळेच हे सगळं आज आपल्याला या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये पाहायला मिळतं.